नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर मी ADITYA DUSANKAR माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ असा होणार की आज आपण जातोय गावाला, आपल्या राजापूरला गणपतीसाठी. तर मित्रांनो, तुम्हाला चार पाच दिवस आता गावचे व्हिडिओ गणपतीचे बघायला मिळतील. आणि आता आपण आहे आपल्या मंडळामध्ये रामनगर इकडे. आणि इकडे पोरं डेकोरेशन करतात आपले. आता इकडे डेकोरेशन चालू आहे, इकडे काम चालू आहे इकडे. असे बिनकामाचे असतात मध्ये मध्ये, हे बघा. तर मित्रांनो, आपण या गणपतीच्या आगमनाला नसणार, कारण का आपण गावाला जातोय. डेकोरेशन चालू आहे इकडे आणि इकडे छोटी पोरं कलर करतायत. हो हो, दमला. मित्रांनो, मागे डेकोरेशनचं काम चालू आहे आणि आपल्याला गावाला जायचं आहे. आपली पाचची गाडी आहे आणि आता वाजले साडेतीन. तर तयारी कर तयारी करतो आणि भेटतो तुम्हाला डायरेक्ट. तर मित्रांनो, आपण ज्या गाडीने जाणार आहे ती लक्झरी गाडी आहे आणि आपल्यासोबत आपला मित्र आहे युवराज, तो पण आपल्याच गाडीतच आहे. आणि तुम्हाला गाडी दाखवतो, त्या गाड्या फ्रीमध्ये गावाला जाणार आहेत. दाखवतो तुम्हाला किती गर्दी आहे त्या गाड्यांना. आणि आपली आपल्या त्या गाड्या नाही आहेत मेन म्हणजे. गर्दी बघा किती आहे, गर्दी बघा फक्त. पूर्ण गावाला जाणार पब्लिक, पूर्ण गाड्या फ्रीमध्ये सोडलेल्या आहेत मित्रांनो. या फ्रीमध्ये गाड्या सोडलेल्या आहेत,
हे लोक जीव काढणार. तुझी आयटम बघ, तुझी आई.
पण पण आपली गाडी ह्याच्यातली एक पण नाही आहे, कारण का आपली लक्झरी आहे. या सरकारने मोफत सोडलेल्या गाड्या आहेत आणि गर्दी जाम आहे गाड्यांना. आई एवढ्या साऱ्या गाड्या आहेत मित्रांनो. मित्रांनो, फायनली आता गाडीत बसलो आम्ही आणि आपल्या गाडीचं नाव आहे कात्रादेवी प्रसन्न करून. आपल्यासोबत मित्र आहे आणि त्याची मम्मी आणि आपली आई आहे. पूर्ण गाडी आपली.
म्हणजे माझी आई, त्याची आई आणि माझी आई, त्याची आई आणि माझी आई.
हा, माझी आई, माझी आहे. हा, त्याची आई आणि माझी आई. बघू आता गाडी पूर्ण खाली आहे.
अरे चार्जर माझा तिथं राहिलाय माग. तुझा चार्जर आहे की पुढे?
मित्रांनो, बाहेर गर्दी बघा किती आहे. पूर्ण गावाला जायला माणसं आहेत. सगळा
दाखवलाच आता पण जाऊ दे.
पूर्ण मित्रांनो, गावाला जायची हे गर्दी आहे. मित्रांनो, ही आपली गाडी आहे श्री कात्रादेवी प्रसन्न. आता गाडी दादरला थांबले. मित्रांनो, मुंबईमध्ये आता सगळीकडे हेच बघायला मिळते आपल्याकडे गणपती बाप्पा.
बारशाचं आता बघूया कसं जायचं ते, थोडंसं आता सहा महिन्यानेच करावं लागेल. हो.
धारावीचा लंबोदर.
मॅप मध्ये बघ, वेळापूर कुठच्या साईडला आहे.
ए लाल परी. मित्रांनो, आता गाडी थांबली आहे पेट्रोल भरायला पेनला.
दुकानात आलोय.
Rio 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 तो पिंक वाला.
energy नाही, एनर्जी ड्रिंक आहे.
ओरिओ
त्याचा भाजीवाला तुझ्या नीट बोल युवराज, नीट बोल, नीट नीट नीट.
<laughs> हे ना कॅप्शनला टाकतो. हा आपला युवराज हा फोडला ए घटा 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 घटा. आता आपण परत आलोय गाडीमध्ये.
हाय गाईज.
गाडीमध्ये खायला घेतलंय. आता डायरेक्ट भेटतो तुम्हाला जेवायला थांबल्यावर. तोपर्यंत पिक्चर बघतोय आम्ही.
कोणता?
आता आपण आलोय पेणला जेवायसाठी. गाडी थांबली आहे आता. मित्रांनो हॉटेलला एवढी गर्दी आहे ना, एवढी गर्दी आहे ना की आम्हाला पावभाजी खायची वेळ आली.
ठीक आहे, तुमचे दोन प्लेट झाले.
झालो ना, झालं ना. हे गणरायाच्या तोंडाला लागलंय काय? हॉटेलला पूर्ण गर्दी आहे सगळीकडे. तर खूप गर्दी आहे, खूप गर्दी आहे एकदम. आणि या साईडला आपली गाडी आहे. नुसता रगडा रगडी गाडीत बसल्यापासून,
मजबूत असताय
तर यस, संकेत दादा तुमच्यापर्यंत येत आहे. आपल्या ओप्स इंस्टाग्रामचा पेज आहे, त्या पेजला हा फोटो कोलॅब करा.
नुसता खादड खादड.
लकी प्रेक्षकांना हा चित्रपट
हा मित्रांनो दुसरा आईस्क्रीम आहे, एक तिकडे टाकला.
मोफत पाहता येणार आहे प्रीमियरला, तेही मराठी कलाकारांबरोबर.
आता मी जरा लेटचा व्हिडिओ चालू केला.
कोकणामधला, कोकणाच्या.
मित्रांनो पूर्ण ट्रॅफिक आहे बघा.
माझ्याकडे जाते. आम्हाला वाटत नाही आम्ही आज काय लवकर पोहोचणार, दोन दिवस जातील.
मित्रांनो आता जेवण नाही झालंय, आता गाडी डायरेक्ट सावर्ड्याला थांबेल. ह्याचं बघा, ह्याचं कंटिन्यू चालूच आहे. मित्रांनो आता गाडी थांबली आहे सावर्ड्याला चाय पियायसाठी. आता मी चाय पितो. तर मित्रांनो आपली गाडी खूप लेट आहे, कारण का चिपळूणपर्यंत पूर्ण जाम आहे, त्यामुळे गाडी लेट आहे आपली. चार वाजले आहेत आणि आत्ता गाडी सावर्ड्याला पोचली आहे.
आता आपला भाऊ उतरतोय आता गाडीतनं, बोजा बिजा बांधलाय. आता आपण उतलो उतरलोय आपल्या वाडीच्या इकडे, कातडीच्या वाडी इकडे. मागे गाडी थांबली आपली. आपल्या गाड्या लागल्यात सगळ्या लाईनीमध्ये. डायरेक्ट घरी आता आपण आलोय आता आपल्या गा वाडीमध्ये.
समोर आपलं घर आहे इकडे. तर आता आप आलोय आपल्या घरी. हे बघा, तर आपल्या इकडे स्वामींचा मठ आहे. थोड्या वेळाने दाखवतो तुम्हाला आतमध्ये जाऊन.
हा, सर्व आम्ही बघतो.
भावाची बॉडी बघा काय, एक नंबर.
त्या बाजू.
हे मित्रांनो व्हाळी आहे इकडे. पाऊस कमी असल्यामुळे पाणी कमी आहे जरा. आता आपण जातोय व्हाळामध्ये आपल्या, दाखवतो तुम्हाला. ते आपली घाटी आहे. आपल्याला थोडंसं खाली जायचं आहे, दोन मिनिटाचाच रस्ता आहे.
फोडला नाही.
अर्ध्या तासात पाणी साठवलं. गणरायाला आवडे. मित्रांनो पाऊस कमी आहे त्यामुळे व्हाळाला पण पाणी कमी आहे जरा, म्हणजे आहे तसं पाणी वाहत आहे कंटिन्यू. आणि इकडे लोकांच्या बागा आहेत बाजूने. शुद्ध पाणी, एकदम शुद्ध पाणी. तर मित्रांनो असंच आम्ही जरा इकडे बसलो होतो टाइमपाससाठी. आणि इकडे मासे बघा, पाय डोळे बघा केवढे मोठे. हे बघा मासे एकदम मोठे मोठे आहेत. अहो तुझं कोणाच होतं?
तिकडे मित्रांनो डीप पाणी आहे एकदम. मित्रांनो इकडे औषध मारले त्याच्यामुळे गवत मेले इकडचे. इकडे इकडे आपली बावडी आहे, एकदम प्युअर गोड पाणी. आणि इकडे आपलं स्वामींचा मठ आहे. मित्रांनो घरासमोर जी वेल आहे ना, हे बघा, ही काकडीची वेल आहे. आणि इकडे फुलारेने आले ते बघा. आणि मित्रांनो काकडीची वेल आहे बघा, पबजी लवर
नाही बाबा, मी फ्री फायर.
आपले सबस्क्रायबर. आता आपण जर इकडे क्रिकेट खेळतो आपल्या मैदानामध्ये. टाक चल
प्रॅक्टिस बॉलच राहिलो परत.
फक्त या. आपले बॉलर, आपले वाडीचे होणारे बॉलर. बॉलिंग शिकूचे ता सांग पहिला. असा. या. आणि इकडे आतमध्ये बॉल गेलाय आणि पोरं शोधतायत. आतमध्ये पोरं बॉल शोधतायत आता.
पण हा तो काळो काळो.
कुळकुळीत झालो. म्हणून मेल्यांगा मी काही नेत नाही.
अरे पण होय, आतमध्ये उतरलो ना थोडस.
म्हणून मेल्या मी काही नेत नाही का.
हॅलो एव्हरीवन, आपण एक बघा आमच्या
यांना बॉल घालवून शोधत नाही बघा.
बघा खाली फोन घेऊन.
आपले अध्यक्ष पण आतमध्ये गेलेत बॉल शोधायला.
अरे रांडे, तू आतमध्ये ये.
तो आता तुमका दाखवी. हे वैभव माळवा चेक करून इलो वर हा की नाही तो.
या माझी आहे ना बॅटिंग.
लावल्या.
आता आम्ही जातोय गाव उंडगायला फिरायला असंच. बघू आता. इकडे आपली शाळा आहे, तुम्हाला दाखवलं होतं मागच्या पण व्हिडिओमध्ये. हे रोहन, आम्ही गेला होतो ना दिवानाचे तवशी स्वरूप. राहुल ऐकता काय
पण तिकडे जेवण असेल का रे?
पण भजनात
होय?
दाखवा. तर मित्रांनो इकडे बैलांचा गोटा आहे बघा आतमध्ये, दाखवतो तुम्हाला.
अरे हा.
हो, आतमध्ये बैल झोपले.
पाडी आहे.
गायचं वासरू काय बोलू, हा बैल आहे.
पाडो रांडेच्या.
हा पाडो पाडो. आणि बैल तिकडे ते बघा, काळोखात दिसत नाही. तिकडे गाय आहे कोपऱ्यामध्ये आणि तिचं लेकरू पिल्लू.
पिल्लू पिल्लू चल.
आणि इकडे समोर आपली वाळी. एक नंबर आहे, संध्याकाळचं वातावरण आहे.
दाखत आद्या. हा.
इकडे याचं फोटोशूट चालू आहे. कुर्ले बघता वरनं.
हा, हा.
मेला हा पण. मित्रांनो आम्ही एकदम वर सड्यावर आलोय. समोरचा व्ह्यू बघा, एक नंबर आहे. तर मित्रांनो आता बाहेरून फिरून नाही आलोय, फ्रेश नाही झालोय बघा. तर हा व्हिडिओ मी इकडेच एंड करतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. हां.
आणि ज्याच्या भरोशा डेकोरेशनचं काम घेतलं तो बघायचं आहे हा बघा.
झोपून राहील.